सटाणा येथील मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या लोकनेते प. द. पाटील मराठा हायस्कूलच्या 1974 मधील 11वी बॅचला 50 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल बॅचच्या वतीने दोधेश्वर स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वप्रथम सर्व मित्रांनी भगवान महादेवाचे दर्शन व सरस्वती पूजनानंतर आपल्या दिवंगत मित्रांना श्रद्धांजली अर्पण केली. या स्नेह मेळाव्यात 11वी ब बॅचचे 75 मित्र आपल्या सौभाग्यवती सोबत उपस्थित होते. यावेळी पन्नालाल भांगडिया, रवींद्र जाधव, शेखर सोनवणे, एकनाथ रौंदळ या विद्यार्थी दशेपासून यशस्वी उद्योजक ते युरोप दौऱ्यातील मित्रांच्या आठवणी व संघर्षांना उजाळा दिला. बॅचच्या श्रीकांत येवले, ॲडव्होकेट सतीश शिंदे, राजेंद्र भांगडिया, प्रदीप जैन या मित्रांची विविध देवस्थानच्या आस्थापनानंतर विश्वस्त म्हणून नेमणूक झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. उद्योजक दिलीप चव्हाण यांनी प्रत्येक वर्गमित्रास बॅचच्या विद्यार्थ्यांची एकत्रित फोटो फ्रेम भेट दिली. यावेळी स्नेह भोजनानंतर संबळ वाद्यावरती सर्व वयोवृद्ध वर्गमित्रांनी एक ताल धरत नाच केला. दिवसभर मित्रांमध्ये घातल्यानंतर सायंकाळी एकमेकांचा निरोप घेतला. प्रास्ताविक व सूत्रसंचालन ॲडव्होकेट सतीश चिंदडे यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.